आणखी एक बदलापूरसारखी घटना घडण्याची वाट पाहणार का असा सवाल हायकोर्टानं राज्य सरकारला केलाय. बदलापूर इथल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं शिफारसी सुचवणाऱ्या दोन निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली विशेष समितीनं अहवाल सादर केलाय. या अहवालावर राज्य सरकारनं अद्यापही काहीच निर्णय न घेतल्यामुळे कोर्टानं संताप व्यक्त केलाय. या शिफारशी स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी बदलापूरसारखी घटना घडण्याची वाट पाहतात का असा सवाल न्यायालयानं केलेला आहे. अशा घटना रोखण्यासाठी सरकार खरंच गंभीर आहे का असाही उद्विग्न प्रश्न न्यायालयानं सरकारला केलाय. आणि त्याचप्रमाणे शिफारशी कशी अंमलामध्ये आणणार आहे त्या संदर्भात तीन आठवड्यांमध्ये स्पष्ट करण्याचे आदेश सुद्धा त्यांनी सरकारला दिलेले आहेत.